दिंडोरी तालुक्यातील वणी इथं उद्या महायुती आघाडीचे उमेदवार नामदार नरहरी सीताराम झिरवाळ यांच्या दिंडोरी पेठ विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलंय. यासाठी मतदार राजांनी उपस्थित राहण्याचं आवाहन विधानसभेचे उपाध्यक्ष नामदार तथा उमेदवार झिरवाळ यांनी केलंय.
2024च्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी उद्या महायुतीच्या सर्व नेत्यांनी पूर्ण राज्यभर वेगवेगळ्या ठिकाणी प्रचाराच्या सभा लावल्या. उद्याची जी काही सभा आहे ती या ठिकाणी 12:30 वाजता उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांची सभा होणार आहे. तर मी जनतेला एक आव्हान आणि विनंती करतो की ज्या ह्या महायुतीच्या सरकारनं आत्ता घेतलेले वर्ष 2 वर्षातले जे काही निर्णय आहेत ते अतिशय एक विकासाच्या दृष्टीनं, मग त्याच्यात शेतकऱ्यांचा असेल का वीज बिल माफी, विद्यार्थ्यांचा असेल कौशल्य विकाससाठी विद्यार्थी विद्यार्थिनींना त्या ठिकाणी ज्या काही स्किल इंडियाच्या माध्यमातून जे छोटे छोटे काही जॉब आणि त्यांना 10,000 रुपये देण्याचा जो काही एक निर्णय झालेला आहे. त्याचप्रमाणे आदिवासी आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना परदेशी शिक्षणासाठी किंवा इथलं उच्च शिक्षणासाठी खर्च करणं प्रत्येकाला परवडत नव्हतं. सगळ्यांची परिस्थिती काही सधन आहे असं नाही. जात ही पोटाला असते, जात ही माणसाला नसते. तसं शिक्षण हे कोण आहे याच्यापेक्षा शिक्षण घेणारी मुलं आणि मुली यांच्यासाठी संपूर्ण जबाबदारी ही महायुतीच्या सरकारनं त्या ठिकाणी स्वीकारलेली आहे. त्याचप्रमाणे 5 सेंटीमीटर फॉरेस्टमध्ये असेल, पोलीसमध्ये असेल, जिथं उंची मोजून जी भरती होते त्या भरतीत एक अर्धा सेंटीमीटरनं, 1 सेंटीमीटरनं, 2 सेंटीमीटरनं मुलं हे कितीही क्वालिटीची असली, मेरिटला आली तरी उंचीत फेल झाल्यावर मुलांना अनेकांना बाहेर जावं लागत होतं. कारण निसर्गानंच निर्माण केलेली ही जी काही पृथ्वी आहे याच्यावरची जी मानव आहे हा सुद्धा निसर्गानं किंवा निर्माण केलेला आहे आणि मग त्याची उंची ही दिवसेंदिवस कमी व्हायला लागली, पण जी भरतीची उंची होती ती तेवढीच होती आणि म्हणून अनेक मुलामुलींवर त्या ठिकाणी अन्याय होत होता, त्यांना वंचित राहावं लागत होतं. म्हणून 5 सेंटीमीटरनं भरतीसाठीची उंची कमी केलेली आहे. हा ऐतिहासिक निर्णय या महायुतीच्या सरकारनं घेतला आहे. त्याबरोबर लाडक्या बहिणींचं तर काय कोणाला सांगायलाच नको. यंदाची दिवाळी 7,500 नातीसहित, भाच्यांसहित, कन्येंसहित सगळ्यांना आधी सुखाची दिवाळी हे पहिलं वर्ष आहे का आजपर्यंतची दिवाळी, कारण दीपावली ही अशा सीझनला येते का माणसाजवळ पैसा येण्यासारखी पिकं आलेली असतात, पण ती मार्केटमध्ये नेणं, उदाहरणार्थ भातासारखी, वरईसारखी किंवा टमाट्यासुद्धा, ज्या काही सोयाबीन असेल, काढणीला आलेत, मळण्या झाल्यात, पण त्या विकायला नेण्याचं सगळ्या कामांचा व्याप पाहता विकायला नेऊन आणि ज्या दरवर्षी जशी अडचण होत होती तसं यंदा काही अडचण आली नाही. आणि लाडक्या बहिणींच्या या 7,500नं अनेक उदाहरणं सांगता येतील का कोणी मुलींसाठी कानातले घेतले, नातींसाठी कानातले घेतले, कोणी नाकातल्या मुरण्या घेतल्या, अशा पद्धतीनं खूप चांगली दिवाळी साजरी केली. काही निवड मुलींसाठीच नाही, भगिनींसाठीच नाही, तर त्याच्यातूनच काही सोयरे मंडळीनं सुद्धा 1000-500 रुपये घेऊन दिवाळीची मौज लुटली. म्हणून त्याच्यातून उतराई होण्यासाठी दादांचं अजूनही किंवा सरकारचं अजूनही काही जे व्हिजन आहे ते भविष्यात पुन्हा काही चांगल्या पद्धतीनं व्हावं ह्या दृष्टीनं उद्याची सभा आयोजित केलेली आहे. या सभेच्या माध्यमातून दादांचे आणि सरकारचे आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, भुजबळ साहेब असतील, गिरीश महाजन साहेब असतील, धनंजय मुंडे साहेब असतील, आदितीताई तटकरे असतील, अशा सगळ्या मंत्रिमंडळानं त्या ठिकाणी हा अतिशय चांगला निर्णय घेतला. आणि म्हणून या निमित्तानं दादा आल्यानंतर पूर्ण सरकारचं त्या ठिकाणी आम्ही आभार मानणार आहोत. आणि भविष्यात जे काही अजूनही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, कारण आपला मतदारसंघ म्हणू किंवा जिल्हा म्हणू, हा पाणी मागणारा जिल्हा आहे. पाण्यावर काटकसर करून मोठ्या प्रमाणात एक्सपोर्टची शेती करणारा हा जिल्हा आहे. आणि म्हणून अजूनही भविष्याची दूरदृष्टी ठेवून जे काही सरकारनं, महायुती सरकारनं जे नारपार, दमनगंगा, पिंजाळ आणि एकदरा हे अगदी जीवनदायी जीवनदायी प्रकल्प जे प्रशासकीय मान्यता दिलेल्या आहेत, मंजुऱ्या दिलेल्या आहेत, त्याच्यासाठी जवळपास 30,000 कोटीच्या दरम्यान जी काही निधी लागणार आहे, पैसा लागणार आहे, तो देशात आदरणीय मोदी साहेबांचं सरकार आहे, अमित शाह साहेबांचं सरकार आहे, भाजपचं सरकार आहे. आणि म्हणून इथं सरकार जर महायुतीचं निवडून दिलं तर हे एवढी मोठी रक्कम राज्याला मदत करण्यासाठी केंद्रानंच ती मदत करावी लागते. आणि म्हणूनसाठी आपल्याला हे सरकार महायुतीचंच पुन्हा निवडून आणण्याच्या दृष्टीनं आम्ही एक विश्वास दादांच्या मार्फत संपूर्ण सरकारला देण्याच्या दृष्टीनं उद्याची सभा आहे. त्याच.